Hello friend, hi, how are you? I am fine. कसे आहात सगळे? I hope सगळे मस्त आणि मजेत असतील आणि असायलाच पाहिजे. तर चला मी तुम्हाला दाखवते आज कोण आले माझ्या घरी ते. बघू शकता घरी कोण आले ते.
आता एवढा वेळ जेवण करून आलो आता.
तुम्ही ओळखता का ह्यांना? बघू शकता तुम्ही कोण आहे ही.
कोण आहे?
ओळखला ओळखला असेल हिला.
हिला नसेल ओळखत तरी मला ओळखलं असेल.
<laughs> तर ही हर्षदा जाधव आहे,
असंच होतंय. माझ्या माझ्यापेक्षा माझ्या नवऱ्याला जास्त ओळखतात लोक.
है ना?
कुणाची माझी? ए, ही म्हणते मला तुझी आठवण येत होती तंबाटी बांधताना.
आणि ही ही माझी फ्रेंड.
हिला माझी तंबाटी बांधताना आठवण आली.
अगो लईच लवकर आली ग. म्हणजे तिची इच्छा होती तुला बोलवायची काय की होय गौरी?
मला बोलवते का तंबाटी बांधल्यावर? बघ की तंबाटी बांधताना आठवण आली.
तू तिला म्हणजे तुला बोलवायची इच्छा होती ग.
पण इकडे मी तुला काय सांगितलं होतं गाणगापूरला?
आजीच्या ताटात
मग तू जेवती का? काय जेवायला लावलं होतं?
आजी झाली शुगर.
आमचे बस
हा,
आजी ध्यानात
आमटीचं काला.
आमच्या आमच्या काला नाही. काय जेवायला लावलं होतं? का पण का खायचा? आजीसारखं होतं म्हणून. कसं आजी कशी
आम्ही मार खायचा.
हारू, प्रवास कसा झाला तुझा?
मावरा खायचंय?
प्रवास छान झाला, मस्त झाला.
कुठे गेलती तू इकडं?
तिला पण मावरा मिळतोय बिचारा.
इकडं मी परांड्याला गेलते, भूम परांडा ना. सो तिकडे आता जे पावसाचं सगळा पूर आलाय त्या ठिकाणी, त्या त्या गावांमध्ये, त्या त्या ठिकाणी आम्ही पाहायला पण गेलतो आणि आमच्याकडून जी थोडीफार मदत होईल ती ती करायला पण गेलो होतो.
हम्म.
सो तिकडून जाता जाता मग धनश्रीच्या घरी आलो, कारण तिकडून तिचं घर जवळच आहे ना.
हम्म.
मी इकडे आल्यानंतर
म्हणजे धनश्रीची आठवण आली म्हणायचं तुला.
आणि त्याच्या आधी पण आली होती एकदा आणि मग तिने तुला कॉल केला, मग ते छान असं जेवण केलेलं आणि मस्त आता जेवण आम्ही करून घेतोय.
<laughs> हा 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 म्हणजे मला वाटलं की पूर आलाय सोलापूरला म्हटल्यावर मी पण त्या पुरात वाहून गेली की काय बघण्यासाठी आली.
नाही नाही, तिने सांगितलं ना तुला, तू तुझ्याशी कालच बोलणं झालं तुझं, मग तू आहे, तू नाही वाहून गेली.
हा. <laughs>
राहिली कोपऱ्यात म्हणलं तू कशी जाशील, साईडला जाणार.
बरं बरं. आपला
आजीला काय कमी पडते ते बघते ना.
मग ते ना मग जवळ राहून बघायला नको का? दाजी सावकाश जेवा.
स्वयंपाक छान झालाय, मस्त झाला
झालंय दाजी, आपला व्हिडिओ चालू आहे.
स्वयंपाक छान झाला.
छान झाला स्वयंपाक.
काय म्हणतो?
कॉल
तू केलाय का वहिनीने केलाय ते सांग आधी.
मामीनी केलाय,
ती मला म्हटली की माझ्या मम्मीने केलाय म्हटली की.
मामीनी केलाय, मामीनी
ती मला म्हटली की, म्हटलं काय केलंय जेवायला? मला म्हटली भजी केले. म्हटलं कुणी, मम्मीने का आत्याने? म्हटली मम्मीने केलंय.
मामीनी स्वयंपाक बनवलाय सगळा.
हा
सगळं श्रेय आमच्या मामीला जातं. मामी गेले का काय?
मस्त झालाय बरं का.
कुठे गेल्या मामी?
खाली गेला ना, राहू दे, राहू दे.
मला येईपर्यंत विश्वास बसेना. तू जेव्हा मला गौरीचा कॉल आला मी यायला लागले, मला आता म्हणजे काय करावं तेच कळत नव्हतं.
ते म्हणजे जेवायला गेल्या फोन करू म्हणलं झोपते म्हणलं ते
नाही ती आणि हरू येणार आहे म्हटलं मी किती पण.
ते म्हणले एक तासाने फोन करू म्हणलं आणि संध्या येणार असेल जायचं असेल तर.
का? हा मग तेच ना, ती मला म्हटलेली ना नंतर कॉल करते,
काय झालं? हम्म.
हा हा तिला मग त्यावेळेस म्हणलं फोन कर संध्याकाळी.
काम आहे अशी म्हणली ना ती मला. बरं झालं लवकर कॉल केला ना. आणि तिला बोलता बोलता मोबाईल स्विच ऑफ पडला माझा. परत ट्राय केला असेल की तिने, एकदा लावला असेल पण लागला नसेल.
मी बोलता बोलता स्विच ऑफ झाला तेव्हाच म्हणलं बंद झाला.
हा स्विच ऑफ झाला म्हणून तर मी भावाला नंबर देऊन ठेवला होता, इमर्जन्सी काय असेल तर म्हणजे त्याच्यासोबत कॉन्टॅक्ट करता येते म्हणून.
हा.
हा स्वयंपाक यांनी केलाय
हम्म.
स्वयंपाक छान झाला म्हणलं, मस्त झालाय.
का? छान झालाय का? सगळं श्रेय मामींकडे जाते.
मस्त झाला एकदम.
काय झालं बाळा? कट झालं? थांब
आम्हाला पण ध्यान सगळ्यांना खूप छान वाटलं सगळ्यांना भेटून तुम्हाला.
थांब थांब.
दाजी तुमचा काही रिस्पॉन्स नाही.
खरंच छान झालं.
दाजी मग्न आहेत जेवायला.
असं नाही
दाजी म्हणतात मला पहिले जेवू दे.
दाजींना सेपरेट रिप्लाय द्यायचा होता, त्यामध्ये थांबले होते.
हो का? थांबून चालू होतं का? म्हणजे सगळं संपवून मग सांगायचं होतं का?
नाही, असं काय नाही. नाही, छान झालंय. हॉटेलपेक्षा एक नंबर जेवण झालेलं आहे.
वा,
होय का?
हा म्हणजे पहिलं सांगायची गोष्ट म्हणजे हा
एक नंबर क्वालिटी का?
एक नंबर क्वालिटी ना.
म्हणजे घरचं जेवण ऐकलं का यायलाच लागतंय जरा.
नाद करते काय?
परत येऊ मग.
तू नाही सांगितलं ग?
काय म्हणलं की मी छान झाले, परत येईन मी.
स्पेशल मॅडमला विचारा. नाद करते काय, परत येईल मी.
मग तसं आम्ही सारखं असंच अक्कलकोट गाणगापूर.
हा किती वेळा सांगितलं त्याच्यावर आज योग भेटला ह्यांना. दीदीला तर आता हं?
ते पण इकडे आलो म्हणून, ते पण इकडे आलो म्हणून ना.
हम्म?
तुम्ही तर नाशिकवरून,
अगं हा रस्ता बंद आहे, आम्ही येताना जाताना पण असतो येतो.
तुम्ही नाशिकला इकडून असं कसं गेला मग?
नाशिकला नाही गेलो.
मग कुठं गेलता तुम्ही?
नाशिकला
परांडा.
म्हणजे त्या पूरग्रस्तांना भेटायला गेलता तुम्ही?
हो
भूम परांडा, माधवीचं गाव,
तिकडनं गेलता का तुम्ही?
हो
माधवीच्या गावाला.
आम्ही आमच्या साईडने गेलो काष्टीवर.
काष्टी मार्गे गेलो.
काष्टी मार्गे
काष्टी
आम्हाला माहित नाही हा रोड चालू आहे.
काष्टी श्रीगोंदाच्या मार्गे गेलो कर्जत.
तिकडून तुमच्या तिकडच्या रोडने गेला?
हा आम्हाला माहितच नाही रोड चालू आहे म्हणून.
होय.
नाही इकडून गेलो असं.
म्हणून तुला आधी विचार चालू का?
पोहोचायला जवळपास पाच पाच तास लागले पोहोचायला.
डायरेक्ट तुम्ही इथपर्यंत आला असता ना. आणि तुम्हाला तर माहित आहे डायरेक्ट,
तिथं लवकर गेलो असतो.
तिथून लय लांब अंतर पडलं.
हम्म.
लय कच्चा रोड आणि ते होता.
तुम्हाला माहिती आहे की अंतर इकडचं
पाच तास झाले.
माहिती जवळ नाही पण रोड चालू आहे का माहित नाही.
ह्याच्यावरनं कुरकुंभवरून आल्यानंतर डायरेक्ट येतच यायचं, शेटफळला यायचं, शेटफळवरून परांडा डायरेक्ट रोड आहे.
दोनला निघलो आपण.
माहितीच नाही काय.
आता माहिती झालं, माहिती पाहिजे. आता पंढरपूर तर फक्त पंचवीस किलोमीटर आहे तुम्हाला.
जायचं का पंढरपूरला?
आता नाही बंद झाला असेल आता.
अरे अहो, आपल्याला कॉल केला की डायरेक्ट ती घ्यायला येईल.
आपल्याला माझं पण होऊन जायचं, लय दिवस झालं गेलं नाही.
पंधरा म्हणजे नाही वीसच मिनिटाचं अंतर,
साखरपुडा होईल.
हा ना.
जास्त पण नाही.
विकास विकास
आता चालू राहतो का रात्रीचं?
चालू असेल की, तुला काय मंदिराचं काय, मंदिर चालू असेल की.
ते काय ते उघडतात मंदिर लवकर.
लोक रात्रंदिवस विठ्ठलापाशी असतात म्हणल्यावर असं कसं.
हा.
जायचं मग जाऊ.
जाऊ की.
हम्म?
हा, चपाती चालले राहा म्हणलं तर राही नाही, लगेचच चालले पण.
राह म्हणली का तुझी?
अयो म्हणली होती की नाही का सांग बरं.
नाही म्हणली होती, म्हणली होती, पण अं, मला माझ्या मागे एवढी काम आहेत ना.
मग तिला म्हणली असेल.
मी काल दुबईवरून आले, आज इथे आणि उद्या परत अजून दुसऱ्या दुसऱ्या ठिकाणी, त्याच्यामुळे टाइमच नाही आहे. राहायला निवांत येऊ एखाद्या दिवशी.
नेक्स्ट टाइम नक्की कन्फर्म मुक्कामी.
नक्की येईल, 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 येऊ येऊ नक्की येऊ.
बघूया आता, आता म्हटलंय शब्द पाळताय का नाही बघते मी नेक्स्ट टाइम.
येईल येईल येईल.
का येतच नाही काय माहिती, त्याच्यावरती शेवट करताय.
येणार येणार.
नक्की.
नक्की.
चला, बाय बाय.
Bye bye.